शहरातील राजकमल उड्डाणपुलाखाली अनेक महिन्यांपासून घुमंतू लोकांनी आपल्या मुलांसह उघड्यावर संसार थाटला होता. या समस्येचा वृत्तांत सिटी न्यूज चॅनलने सुद्धा अनेकदा प्रसारित केला होता. अखेर या वृत्तांताची दखल घेऊन मनपा अतिक्रमण विभागाने पोलिसांच्या बंदोबस्तात तीन सप्टेंबरच्या सायंकाळी घुमंतू लोकांवर धडक कारवाईला सुरुवात केली. यावेळी अनेक साहित्य सुद्धा जप्त केले. पोलिसांच्या बंदोबस्तात अनेक घुमंतू लोकांना त्यांच्या मूळ गावी सुद्धा सोडविण्यात आले. amravati शहरातील राजकमल चौक, जयस्तंभ चौक उड्डाणपुलाखाली शेकडो घुमंतू कुटुंबियांनी आपल्या मुलांना घेऊन उघड्यावर संसार थाटला होता. अशात या परिसरात घाण निर्माण करणे, रस्त्यांनी ये जा करणाऱ्या नागरिकांना पैशाची मागणी करणे, वाहतुकीला अडथळा आणणे अशा अनेक समस्या निर्माण झाल्याचा सिटी न्यूज चॅनलने याआधीही सुद्धा या समस्यांचा वृत्तांत प्रसारित केला होता. अखेर सिटी न्यूज चॅनलच्या वृत्तांताची दखल तीन सप्टेंबरला मनपा अतिक्रमण विभागाने घेतल्याचे दिसून येत आहे. मनपा अतिक्रमण विभागाने पोलिसांच्या बंदोबस्तात उड्डाणपुलाखाली असलेल्या घुमंतू लोकांवर धडक कारवाई केली. या ठिकाणी असलेले अनेक साहित्य जप्त केलेत. घुमंतूक लोकांना त्यांच्या मूळ गावी सुद्धा सोडण्यात आले आहे.